या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, बीके प्रोडक्ट्स, शहादा.
नमस्कार, माझ्या कठोर परिश्रम करणाऱ्या शेतकरी बांधवांनो आणि बहिणो, मी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉ मिताली सेठी आज तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा संदेश देण्यासाठी बोलत आहे. शेती ही आपली संस्कृती, आपली ओळख आणि आपल्या मुलांचा भविष्याचा आधार आहे. आणि या आधाराला मजबूत करण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड ही योजना राज्य आणि केंद्र शासनाने तुमच्यासाठी खास बनवली आहे. या योजनेचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे तुम्हाला फक्त 4% व्याज दरामध्ये कर्ज मिळते. बँकेने जर आपल्याला 7% कर्ज आकारला तरी वेळेवर परत केल्यास सरकार 3% व्याज माफ करते. म्हणजे तुमचा प्रत्यक्ष कर्ज फक्त 4%च असणार आहे. किसान क्रेडिट कार्डद्वारे शेती, पशुपालन, मत्स्य व्यवसाय या सर्वांसाठी 5 लक्षापर्यंतचं कर्ज उपलब्ध आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केसीसी धारकांना 2 लक्षांपर्यंत कोणतेही तारण लागत नाही. तुमचे उभं पीक हेच तारण मानलं जाते. तसेच कठीण काळात विमा संरक्षण पण मिळते. म्हणजे संकटाच्या काळामध्ये शेती आणि कुटुंब दोन्ही सुरक्षित राहील. माझ्या प्रिय शेतकरी कुटुंबांनो, नंदुरबार जिल्ह्यात केसीसी मोठ्या प्रमाणावर पोहोचवण्यासाठी नंदुरबार जिल्हा प्रशासन आणि सर्व बँकेच्या सहकार्याने सोमवार दिनांक 8 डिसेंबरपासून आपल्या जिल्ह्यामध्ये विशेष केसीसीचे शिबिरांचं नियोजन करण्यात आलं आहे. याचं लोकेशन याच व्हिडिओमध्ये दर्शवण्यात आलं आहे. या कॅम्पमध्ये बँकेचे अधिकारी, कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, मत्स्य व्यवसाय विभाग आणि सर्वजण एकाच ठिकाणी असणार आहेत. तुमचा अर्ज स्वीकारणे, तपासणीकडे आणि मंजुरी सगळं इथेच होणार आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे फक्त काही डॉक्युमेंट्स जसे की आधार, सातबारा, बँक पासबुक, फोटो इत्यादी कागदपत्रे घेऊन तुम्ही या कॅम्पमध्ये केसीसीसाठी अर्ज करू शकता. प्रिय बांधवांनो, तुमच्या कुटुंबाचे आर्थिक संरक्षण तुमचं या एक निर्णयावर अवलंबून आहे. म्हणूनच माझी नम्र विनंती आहे की आपल्या जवळच्या केसीसी कॅम्पला तुमचा अर्ज भरा आणि तुमच्या शेतीसाठी, कुटुंबासाठी मजबूत आर्थिक आधार तयार करा. आपली शेती सुरक्षित झाली तर आपला नंदुरबार अधिक मजबूत होईल. मनःपूर्वक धन्यवाद.